भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करारावरती चर्चा सध्या गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे आणि दोन्ही देश देखील दोन हजार तीसपर्यंत द्विपक्षीय व्यापार पाचशे अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवत आहेत. परंतु अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सव्वीस टक्के एवढी टॅरिफ जाहीर केले होते, जे नऊ जुलैच्या दोन हजार पंचवीसपर्यंत स्थगित करण्यात आलेले होते. परंतु सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ट्रम्प यांनी एक कार्यकारी आदेश काढून या टॅरिफची मुदत एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवलेली आहे, ज्यामुळे भारतासह तेवीस देशांना पत्र पाठवून ही माहिती देखील देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे व्यापार चर्चेला किंवा व्यापारातील जी काही करार आहेत त्यासाठी अधिक वेळ मिळाला आहे. सध्या अद्यापपर्यंत कोणताही अधिकृत असा करार जाहीर झालेला नाही, पण यावरती चर्चा देखील सुरू आहे. दोन्ही देशात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या टॅरिफ मुदतीपूर्वी काही ठराव देखील होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय व्यापार प्रतिनिधी मंडळ वॉशिंग्टनमध्ये नवीन चर्चेसाठी गेलेले होते. या चर्चेत कृषी, डेअरी, स्टील, ॲल्युमिनियम आणि वाहन क्षेत्रावरती अधिक स्वरूपात चर्चा करण्यात आली. अमेरिका सातत्याने भारतीय बाजारपेठेत आपल्या डेअरी आणि कृषीशी निगडीत उत्पादनांसाठी प्रवेश मिळवण्यासाठी किंवा निर्यातीसाठी मागणी करत आहे. यामध्ये गहू, मका, सोयाबीन आणि डेअरी उत्पादनांच्या निर्यातीसाठी त्यांची अधिक चर्चा यामध्ये झालेली आहे. तथापि भारताने आपल्या ग्रामीण व्यवस्थेच्या सुरक्षेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी कडक अशी भूमिका घेतली आहे. भारतात डेअरी क्षेत्राचे महत्त्व खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, जे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा देखील मानले जातात. दोन हजार बावीस तेवीसमध्ये भारताने तेवीस पॉईंट ब्याण्णव कोटी टन दूध उत्पादन देखील केलं आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सत्तावीस पॉईंट सव्वीस कोटी डॉलर किमतीच्या त्रेसष्ट हजार सातशे अडतीस टन दुग्धजन्य उत्पादनांची देखील निर्यात केलेली आहे, ज्यामध्ये U A E, Saudi Arab, America, Bhutan आणि सिंगापूर अशा काही प्रमुख आयातदार देश देखील त्यामध्ये होते. भारतात आयातीत डेअरी उत्पादनांवरती उच्च टॅरिफ लागू आहेत, जसं की चीजवरती तीस टक्के, लोण्यावरती चाळीस टक्के आणि दूध पावडरवरती साठ टक्के. यामुळे न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया यांसारख्या देशांमधून देखील आयात करणे परवडत नाही. जर भारताने अमेरिकेच्या डेअरी उत्पादनांसाठी बाजारपेठ खुली केली, म्हणजेच आपण आयात करायला लागलो किंवा आणि त्यांनी जर निर्यात केली तर भारतीय शेतकऱ्यांना मोठे नुकसान होऊ शकते. भारतीय स्टेट बँकेच्या चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या त्यांनी प्रकाशित झालेल्या किंवा केलेल्या अहवालानुसार अमेरिकी डेअरी आयातीमुळे भारतीय दुग्धजन्य उत्पादनांच्या किमती या पंधरा टक्के कमी होऊ शकतात, ज्यामुळे दरवर्षी वन पॉईंट झिरो थ्री लाख कोटी रुपयांचं देखील नुकसान होऊ शकतं. तसंच भारत दूध उत्पादक देशापासून उपभोक्ता देश बनण्याचा धोका देखील यामुळे आहे. म्हणजेच आपले दूध उत्पादन आपणच बंद करू आणि आयात दूध मोठ्या प्रमाणावरती वापरू. दरम्यान नॉनव्हेज दूध यामधील वादग्रस्त मुद्दा आहे, ज्यामध्ये भारताने अमेरिकन डेअरी आयातीस विरोध केला आहे. अमेरिकेत गायींना वजन वाढवण्यासाठी आणि अधिक दूध उत्पादनासाठी blood milk नावाचा चारा दिला जातो, ज्यामध्ये डुक्कर, मासे, चिकन, घोडे किंवा इतर प्राण्यांचे मांस, रक्त आणि चरबी असते. हा चारा लायसिन नावाच्या अमिनो ॲसिडचा स्रोत मानला जातो, जो गायींच्या प्रोटीन गरजेसाठी अधिक महत्त्वाचा आहे. तथापि भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक कारणामुळे अशा दुधाला नॉनव्हेज दूध देखील मानले जाते आणि याला परवानगी नाही. सिनो मिनेसोटा विद्यापीठाच्या संशोधनानुसार सोयाबीन हा लायसिनचा पर्यायी स्रोत आहे, ज्यामुळे ब्लड मिलचा वापर टाळता येऊ शकतो. blood milk हे मांस पॅकिंग उद्योगातील बायप्रोडक्ट देखील आहे, ज्यामध्ये प्राण्यांचे रक्त गोळा करून वळवले जाते. याचा उपयोग पशुपालनात चारा आणि नायट्रोजन खत म्हणून देखील केला जातो. भारतात मोठ्या प्रमाणात शाकाहारी लोक आहेत आणि धार्मिक श्रद्धेनुसार चारा म्हणून प्राण्यांचे मांस खाणाऱ्या गायींचे दूध स्वीकारले जात नाही. तसंच भाजपची देखील हिंदू संस्कृती आहे आणि ही यामुळे भारताने अमेरिकन डेअरी आयातीस स्पष्ट नकार दिला आहे. तसंच भारतातील ल अनेक लहान शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह देखील दुग्ध व्यवसायावरती मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे आणि अमेरिकी आयातीमुळे त्यांना मोठे नुकसान देखील होण्याची शक्यता आहे. अमेरिकेने भारताची ही भूमिका व्यापारातील अनावश्यक अडथळा देखील मानलेली आहे किंवा तसा त्यांचा ग्रह देखील आहे. पण भारताने आपल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी कठोर अशी किंवा ताठर अशी भूमिका घेतलेली आहे. तज्ज्ञांचं असंही या संदर्भात मत आहे की जर चर्चा अपयशी ठरली तर ट्रम्प भारतावरती सव्वीस टक्के टॅरिफ पुन्हा लादण्याची शक्यता कमी आहे, कारण की दोन्ही देश कराराच्या जवळ आहेत, म्हणजेच करारावरती त्यांची अधिकपणे चर्चा होत आहे. तथापि अमेरिका भारतासोबतची पंचेचाळीस अब्ज डॉलरची व्यापारी तूट कमी करण्यासाठी दबाव देखील टाकत आहे. भारताने आपली भूमिका स्पष्ट केली आहे की कृषी आणि डेअरी क्षेत्रात कोणताही वाटाघाटी स्वीकारू शकत नाही, ज्यामुळे चर्चा जटिल किंवा किचकट होण्याची देखील शक्यता आहे. एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करार अद्याप अंतिम झालेला नाही आणि यावरती चर्चा देखील सुरू आहे. डेअरी उत्पादनांचा मुद्दा महत्त्वाचा ठरत असून भारताने सांस्कृतिक, धार्मिक आणि आर्थिक कारणामुळे कडक भूमिका घेतलेली आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या टॅरिफ मुदतीपूर्वी काही ठराव होण्याची शक्यता आहे, पण सध्या या सगळ्यावरती किंवा कोणताही अधिकृत करार जाहीर झालेला नाही आणि तसा करार केला गेलेला पण नाही. परंतु भारत देशाने एकूणच मोदी सरकारने हा जो काही ताठरपणाची भूमिका घेतली आहे ते एकदम योग्य आहे, कारण की भाजप हा हिंदू संस्कृती मानणारा पक्ष आहे आणि भारतात मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आहेत आणि या शेतींचा मुख्य शेतकऱ्यांचा बहुतांश भाग किंवा उत्पन्न हे दुग्ध व्यवसाय आणि शेतीशी निगडीत असलेल्या या व्यवसायावरती आहे. त्यामुळे भारताची ही भूमिका योग्य आहे. परंतु एक ऑगस्टपूर्वी आता भारत आणि अमेरिका यांच्यात नेमकी काय चर्चा होते या सगळ्या गोष्टींवरती पुढील काय करार होतात हे सगळं काही अवलंबून आहे आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं आपल्याला समजेल की भारत अमेरिकेतील हे दूध किंवा इतर जे काही प्रोडक्ट्स किंवा करार आहेत ते होतेत का ना होत आहेत किंवा नाहीत. तत्पूर्वी आपला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि एकूणच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.